इकडे बघा कसं आहे बघा, आहे का एकदम सुट्ट सुट्ट झालंय, चिकट नाही किंवा काय सुद्धा नाही तसलं. एकदम मस्त झाली बिर्याणी मित्रांनो, आहे का? फक्त खायलाच खाणारच पाहिजे ती आता, खावा म्हणावा आता निवांत, नो टेन्शनच.
ते बघ वाट्यानं करून खाया बाजार आणला लेकरांसाठी. हा, तुला काय वाटलं लेकरांना मी काय खाया देणार नाही काय?
काय काय
औ काय आणलं म्हणजे घे काय दे लेकरांनी खायला.
भांडायचं काय अजून खाल्लं म्हणून ना?
हा,
आ काय आणलंय? मेथीच्या भाजीच्या दोन पेंड्या
कसली भाजी आणि ते कवळे लुसलुशीत, ते मोठी भाजीची पेंडी आहे.
किती आणले?
तुझ्या हातात काय वजन पळून गेली काय?
वाढ चाल, बसा खाली, इथं या, या इथं, इथं या इथं.
नाही पॅन्ट अडकली कुठं वर.
कुठं अडकले? वर कशाला वाढताय? बसा इथं खाली, इथं बसा. काय काय आणलंय? कोथमीर ही घेऊन आला. कशाला आणलं ही आज?
हे माझ्या पोराने मला काम करू लागलो त्यांच्याकरता जंगी भेट करणार.
मी करू का तुम्ही करणार आहे? मी करू का तुम्ही करताय?
नाही आम्ही कचच खाणार आहे ते का?
नाही करू का मी? करू का? का भांडायचं आहे आज?
काय करायचं,
भांडायचं आहे का अजून?
काय करणार आहे?
काय नाही, काय काय आणलंय बघ की.
लांबच लांबच
टमाटे आणली की काय? काय करायचं? कालवण भाकरी करायची ती का काय करायचं?
बिर्याणी लेकरांनी खायची,
तांदूळ नाही तर भारीतलं रेशनचं तांदूळ आहे तर साध्याचं नसतं होत चांगलं.
साध्याच करायचे होत आहे. तू नको मला शिकू,
आता हे आणलंय उद्या सकाळी अजून म्हणायचं आणलं करून खाल्लं आहे का नाही?
मी पण पाट्या खाणार आहे.
खाणार आहे आज धाबा नाही का?
धाब्यावर नाही आज मी आणलं मला खायला आणलं.
का नवा आज धाबा
मी धाब्याच हो काय घरी पैसे घालून देऊन हा कर करत तो जर नाही मग खाल्लं तर मला काय राहायचं, म्हणून मी इथंच बसणार.
मी कशाला खातीय? नवा काय होतं कसं काय केलं? हा
तुला बाकी येणं देणं काय नाही, आणलंय ते लेकरासनी बिर्याणी बनव, त्यांना दोन दोन पिलटा दे, मला एक.
बर बर हम्म बर खाऊन झोपायचं आहे ना निवांत?
हम्म, आता झोपणारच आहे.
निवांत खायच्या आधी झोपताय का खाल्ल्यावर झोपताय?
हम्म. आताच झोपणार आहे. केल्यावर खाय उठवायला, नाहीतर सगळं फेकून देईन बाहेर, नाही उठवलं तर मग.
बर बर
हम्म.
उठवते की खावा, शांत झोपा शांत. बाई चिकन आता धुवून घेते, धुवून घेते बिर्याणी करा म्हणते ती. एक तर तांदूळ नाही तर आपल्या घरच्या तांदळाचीच करायची बरं का आज. तर रेशनच्या तांदळाची कशी करायची तुम्हाला सांगते मी. तर आता ही पहिलं आपलं घेऊयात टाकून तेलात शिजवून तेला मिठात नुसतं हळदीत टाकलं मी हळद ह्यात. ह्यात आपण वतूया दोन पळ्या तेल. आधी आपण चिकन थोडं नॉर्मल शिजवून घ्यायचं, लय पण शिजवायचं नाही बरं का, नॉर्मल घ्यायचं शिजवून. तर आपण ह्यात हे टाकूया पाणी. तर आपण टाकूया ह्यात मीठ. जेवढं मीठ असेल तेवढं चव देत आहे, त्यामुळे ह्यात मीठ टाकताना जास्त टाकायचं. ही किती एक जीव करून ही नुसतं तेलात मिठात आणि हळदीत. तर ह्याला चांगलं त्याच्या अंगचं पाणी सुटूस तर पाणी वतायचं नाही, त्याला सुटू द्या चांगलं पाणी. आपण झाकून ठेवूया ही वर ताट. तेव्हा हे आपलं शिजवून शिना म्या तेव्हा वाफ पण चालते. नुसतं शिजवून शिना घेतलं बरं का, ह्यात पाणी पिणी काय सुद्धा होत नाही. तेव्हा अंगचं पाणी कसं सुटलंय हाय का बघा, तेव्हा पाणी पिणी काही ओतलं नाही. ही ह्याच्यावर ताट ठेवलेलं पाणी. तर हवा मी तांदूळ घेतलं तर हवा एवढं जेवढं आपल्याला लागते तेवढं घेतलं ते. आणि हे आपलं ठेवलंय गरम व्हायला गच भरून शिना भोगलं, त्यात मीठ टाकलंय तेवढं. फक्त ही म्हणजे तांदळापेक्षा पाणी जास्त पाहिजे. नुसत्या पाण्यात शिजवून घ्यायचं, परत ती हे करायचं. अजून एका पाण्यानं धुवू वाटतंय, पण नाही धुतलं तरी चालतंय, एवढं काय त्याला की नाही, कारण की जेवढं आपण धुईल तेवढं ह्यातनं पाणी असं निघणारच आहे ह्यात रेशनच्या तांदळातलं. ही टाकलं बघा आपल्या पाण्यात उकळलेल्या, पूर्ण शिजवून घ्यायचा बरं का भात ह्यातनं, कारण की की परत सहजासहजी आपला तांदूळ म्हणजे रेशनचा असल्यामुळं वापरत नाही. तुम्हाला सांगते की मी ह्यात बघा ही वाटून घेतलंय कोथिंबीर, लसूण आणि आलं. हे इथं कांदा चिरून घेतलाय, इथं टमाटर चिरून घेतलंय, इथं ही कांदा आपला तेलातनं म्हणजे असा जरा भाजून घेतलाय, कुरकुरीत झालाय. ही मसाला एवढा घेतलाय, इथं मिरची चिरून ठेवली, इथं कोथिंबीर आहे, आणि हे आपला खायचा कलर हे इथं मी हवा इथं ठेवलाय. आता चला त्यात ओतूया तेल.
आज तुम्ही म्हणसाल कविता ताई आज तुझा जंगी बेत आहे, नाद करायचं नाही, पण आता नवऱ्यानं आणलंय, सांगितलंय कराय म्हणल्यावर अजून त्यासाठी भांडणं कशाला, त्यामुळे म्हणलं चला ही तयार आहे तर आपण कशाला येड्याने करायचं, मागते तर होईल, चला दिव्या करून शिना आपल्याला जरा त्रास होईल म्हणून शिना बघा लागली तयारीला. तयारी करता करता पडला अंधार, अजून धागा काढायच्या त्या, पण आधी म्हणलं ही करून घ्यावं आणि मग परत दुसऱ्या कामाच्या नादी लागावं. तर ही आपली मेन ही राहिलं होतं लाल तिखट. तर आता जरा तेल तापू द्या. तेल तापल्यानंतर पहिली फी टाकूया पाण्यात, जरा भाजू द्या विशी तेलात, कारण की ह्याचा खमंग वास सुटतो. सगळा मसाला मी एका वाटीतच एकत्र केलेला आहे, ती लागली टाकायला. मटानच लागलं तेल तापल्यामुळं. तर आता परत आपण ही घेऊया आता कांदा टाकून शिना, कारण की आधी कांदा भाजायला लागतंय. आपलं तांदूळ जास्त आहे तर म्हणून शिना मी तीन कांदा घेतलं होतं बरं का, नाही माणसाला काही काय कांदा लय होतोय. ही दया आता घेऊया मिरची टाकून शिना. आता कांदा लसूण कोथिंबीरीचा एक जीव केलेला हे टाकून घेऊया. त्यात उईस ठेवूया आपण आपल्या भाजीला, म्हणजे जरा रसा थोडा करायचा. बघा बघा असं करतीया, जसं माझ्या आईनं मला शिकवलंय तसं करतीया मित्रांनो. नाही माणसाला काय गं आई कुठलं कसं काय करती कसं नाही, माझी आई अशीच करते. आता टाकूया आपलं टमाटर, लाल पावडर टाकूया आपली मिरचीची. आता टाकूया आपलं मटण, घेऊया हलवून एक जीव करून सगळं. कसं दिसतंय बघा, दिसाय तर लय भारी दिसतंय. आता खातानाच कसं लागतंय का माहिती, खाताना नीट खावावं सगळ्यांनी म्हणजे झालं.
तर मीठ मगाशी मी टाकलं होतं बरं का, आता अजून थोडं टाकते. तर आता टाकते त्यात आपला शिजवलेला भात. पोळतंय बरं का ही तांदूळ, तसंच दमादमानं टाकते या. भात आपला घेतला कढईत टाकून शिना बरं का. आता हे आपला कांदा आपण जी भाजून घेतलेला आहे लाल भडक तेलात ती, त्याच्यावरनं ही आपली कोथिंबीर आणि मेन मात्र हे आपला केलेला कलर झालं तर ताट सुद्धा बसणार की ह्याच्यावर. जरा पाच मिनिटं वाफलू द्या. तर आता मी ताट काढले आणि ह्यात म्हणजे जास्त झाल्यामुळं की मी भगुले किंवा पाटीत काढून घेतली. या बघा मित्रांनो, असं झालंय बघा. ह्या बघा आहे का, बघा हे आपलं मटणाचं पीस आहे इथं. बघा सुट्ट झालंय, असं चिकट हे काय सुद्धा झालं नाही बरं का. तुम्ही म्हणसाल काही तर ताई चिकट भात झाला असेल तर तसं काही सुद्धा नाही. तर मी सगळा एक जीव करते. तर ह्या बाई झालं बरं का आपली बिर्याणी. हो का इकडे बघा कसं आहे, हो का आहे का, एकदम सुट्ट सुट्ट झालंय, चिकट नाही किंवा काय सुद्धा नाही तसलं. एकदम मस्त झाली बिर्याणी मित्रांनो, आहे का. फक्त खायलाच खाणारच पाहिजे ती आता, खावा म्हणावा आता निवांत, नो टेन्शनच. झाली आपली एकदाची बिर्याणी. कसं आहे?